राज्यातील महाविकास आघाडी म्हणजे महाराष्ट्र विरोधी आघाडी आहे. या आघाडीनं भ्रष्टाचार आणि चांगल्या योजनांना स्थगिती याशिवाय काहीही केलेलं नाही. त्यामुळं राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी पुन्हा एकदा महायुती सरकारला संधी द्या, असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. Kolhapur दक्षिणचे उमेदवार अमल mahadik यांच्या प्रचारासाठी आज दौलतनगर, राजेंद्रनगर आणि स्वातंत्र्य सैनिक वसाहतीमध्ये पदयात्रा काढण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते.
Kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार अमल mahadik यांच्या प्रचारासाठी दौलतनगरमध्ये निघालेल्या पदयात्रेत शौमिका mahadik, माजी नगरसेवक विलास वासकर, अजय कवडे, अमित इस्पुर्लीकर, तानाजी मोरे, धीरज मोरे, पल्लवी मिरजकर, सुनील मोहिते यांच्यासह महिलांचा मोठा सहभाग होता. तर राजेंद्रनगर झोपडपट्टी आणि स्वातंत्र्य सैनिक वसाहतीमध्ये खासदार dhananjay mahadik यांच्या नेतृत्वाखाली पदयात्रा काढण्यात आली. त्यामध्ये 2000 पेक्षा अधिक नागरिक सहभागी झाले होते. यावेळी बोलताना खासदार mahadik यांनी महाविकास आघाडीवर जोरदार हल्ला चढवला. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचं सरकार म्हणजे स्थगिती सरकार होतं. corona काळातील भ्रष्टाचार राज्यानं पाहिलाय. दुसरीकडे महायुती सरकारनं गेल्या 2.5 वर्षात राबवलेल्या कल्याणकारी योजना, धडाडीचे निर्णय आणि नव्यानं सुरू केलेल्या योजना यामुळे महायुती सरकारला पुन्हा विजयी करणं गरजेचं आहे, असं खासदार mahadik म्हणाले. या पदयात्रेत संग्रामसिंह निकम, प्राध्यापक जयंत पाटील, संजय वासकर, माजी नगरसेवक महेश वासुदेव, नामदेव नागटिळे, आरपीआयचे सुखदेव बुद्ध्याळकर, गुणवंत नागटिळे, सोमनाथ घोडेराव, स्वप्नील जगताप, स्वप्नील जाधव, गणेश मछले, संपदा काळे, महादेव बिरजे यांच्यासह नागरिक सहभागी झाले होते.